नमस्कार, लीनाज रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला मुलांसाठी खास म्हणून मसाला मॅगी दाखवत आहे. कोरडी मसाला मॅगी, मुलं बाहेरचं खाणंसुद्धा विसरून जाईल अशी मसाला मॅगी मी तुम्हाला दाखवणार आहे. अगदी झटपट होते, पण इतकी चविष्ट मॅगी तुम्ही आजपर्यंत खाल्ली नसेल. चला रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवर कढई ठेवली आहे, मंद आचेवर ठेवली आहे. चमचाभर बटर, एक हिरवी मिरची परतून घ्यायची. एक कांदा बारीक कापून घेतलाय, काही सेकंदासाठी परतून घ्यायचा आहे, लाल नाही करायचा आहे आपल्याला. कांदा परतून घेतलाय. त्यानंतर गाजर, शिमला मिरची टाकणार आहोत. भाज्या आपल्या आवडीनुसार घ्या. मॅगीमध्ये कुठल्याही भाज्या छानच लागतात. तुमची मुलं जी भाजी खात नसेल ती भाजी आवर्जून टाका मॅगीमध्ये, म्हणजे आपोआप पोटात जाईल. भाज्या चांगल्या परतून घ्यायच्या. यावेळेस गॅस मोठा करायचा आहे जरासा, म्हणजे भाज्या छान परतले जातात. भाज्या परतल्यानंतर इथे एक टोमॅटो कापून ठेवलाय, तो टाकायचा आहे. याने छान चव येते मॅगीला. तुम्ही जी मॅगी तेलामध्ये करत असाल तुम्ही एक चमचा बटर टाकून करून बघा, छान चव येते मॅगीला, मुलं खुश होतील. भाज्या टोमॅटो छान परतले गेलेले. आता मी इथं 2 मॅगी करणार आहे, 2 मॅगी टाकणार आहे 10-10 रुपयेवाले, म्हणून त्याच्या 2 पुड्या पण मी इथं मसाला म्हणून टाकते. दोन्ही पुड्या टाका, छान चव येते. 2 पुड्या टाकल्यानंतर 1 चमचा शेजवान चटणी पण टाकते, याने पण खूप छान चव येते. 1 चमचा टोमॅटो सॉस टाकते. पुन्हा हे सगळं परतून घ्यायचंय. मसाले छान परतून घेतल्यानंतर 1.5 ग्लास पाणी टाकते मी. 2 मॅगी टाकणार आहे मी, त्याला 1.5 ग्लास म्हणजे 2 कप पाणी टाकते मी. म्हणजे आपण कोरडी मॅगी करतोय बऱ्यापैकी. आता हे पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. मॅगी मसाला तर टाकला आहे, पण भाज्या पण टाकल्या आहे, म्हणून थोडंसं चवीनुसार मीठ टाकते. अगदी थोडंसं मीठ टाकलंय, तुम्हाला हवं असेल चवीला तरच मीठ टाका, नाही तर आपल्या पुडींमध्ये मसाला मॅगीमध्ये मीठ असतंच. मॅगीच्या रशाला मस्त उकळी आलेली आहे. आता ह्या वेळेस आपण अगदी थोडंसं ऑरिगॅनो टाकते मी, पाव चमचा, याने खूप छान चव येते, नक्की टाकून बघा. पाव चमचा चिली फ्लेक्स. आपण मसाला मॅगी करतोय, मुलांना बाहेरचं खायला खूप आवडतं, अशा पद्धतीने करून बघा मॅगी, अगदी हटके मॅगी होणार आहे तुमची. आता आपण मॅगी तोडून टाकणार आहोत.
आता मॅगीला झाकण ठेवून 3-4 मिनटं शिजू देते. 3-4 मिनटं झाले, आपली मॅगी छान शिजून पण गेलेली. थोडंसं पाणी असेल ते राहू द्यायचं आहे, कारण नंतर थोडीशी थंड झाल्यानंतर अजूनच कोरडी होते. आपली मॅगी एकदम छान कोरडी मसाला मॅगी एकदम तयार आहे, बघू शकता. बघा मॅगी खूप छान झालेली आपली. बघा आपली कोरडी मसाला मॅगी एकदम छान तयार आहे. मुलं बाहेरचं खाणंसुद्धा विसरून जातील यापुढं. 10 मिनिटाच्या आत तुमची मसाला मॅगी तयार होऊन जाईल. भाज्या पण मुलांच्या पोटात जातील अशा पद्धतीने करून बघा. आजची रेसिपी आवडली असेल लाईक करून शेअर करा. आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.